पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आजच्या रामटेक इथल्या सभेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल सभेच्या ठिकाणाची पाहणी करत सोयीसुविधा आणि सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. महाराष्ट्राच्या विकासात पंतप्रधानांचं मोठं योगदान असून राज्यात महायुतीच्या जास्तीत जास्त जागा निवडून देण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
प्रधानमंत्री महोदयांनी महाराष्ट्रामध्ये अनेक सभा दिलेल्या आहेत. महाराष्ट्रावर त्यांचं पहिल्यापासून प्रेम राहिलेलं आहे आणि खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विकासामध्ये देखील त्यांनी 1.5-2 वर्षामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रावर त्यांचं विशेष प्रेम आहे आणि महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा या ठिकाणी निवडून आल्या पाहिजे यासाठी या महाराष्ट्रातल्या जनतेने देखील, मतदारांनी देखील मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे आणि म्हणून 45 पार जागा या महाराष्ट्रातून जिंकू आम्ही आणि मोदीजींचे हात बळकट करू, त्यासाठी त्यांचं आम्ही महाराष्ट्रात स्वागत करू.